शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्यापैकी आपलं जे काही तूर पीक आहे हे त्यामध्ये शेंगामध्ये आहे आणि शेंगामध्ये असताना अनेक वेळेस आपण पाहत असतो की जे काही टोकाकडचे शेंगा वगैरे असतात ह्या व्यवस्थित भरले जात नाही, म्हणजे अनेक वेळेस आपले दाणे त्यामध्ये पोकळ राहत असतात. तर दाणे भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ॲमिनोजेल हे नावाचं त्यामध्ये एक प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. ॲमिनोजेल वापरत असताना आपल्याला पंचवीस ग्राम वापरायचं आहे. याच्यासोबत व्हिटोन सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. व्हिटोनमध्ये जिबरेलिक ऍसिड आहे, हे काय करतं, सेल डिव्हिजनचं काम करतं आणि तुमचा दाणा टपोरा बनवायचं आणि सगळ्या दाण्यामधले असणारे जे काही दाणे आहे हे पक्व करण्याचं काम करतं. हे सुद्धा वापरत असताना आपल्याला पंचवीस एम एल वापरायचं आहे. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो लास्ट स्टेजला बऱ्यापैकी न्यूट्रिएंटची त्यामध्ये कमतरता पडत असते आणि न्यूट्रिएंट्स कमी पडत तर आणि शेंगा त्यामध्ये भरल्या जात नाही व्यवस्थित. यासाठी आपल्याला कॉम्बो हे सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायचं आहे. हे सुद्धा वापरत असताना आपल्याला तीस ग्रॅम वापरायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्या तिन्हींची एकत्र फवारणी घेशाल तुमच्या शेंगा अतिशय चांगल्या पद्धतीने भरलेल्या दिसून येतील. आणि ही फवारणी घेत असताना एक काम करायचं आहे, जे काही तुमचे शेवटचे दोन तास वगैरे असेल हे त्यामध्ये सोडून द्या, त्या ओळीला त्यामध्ये फवारणी घेऊ नका, जेणेकरून तुम्हाला ह्या औषधांचा फरक जाणवेल, नेमके रिझल्ट काय आहे हे तुमच्या शंभर टक्के लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत.